मंडळी, बऱ्याचदा असं होतं की आपण आपल्या जवळच्या व्यक्तीला, एखाद्या मित्राला किंवा ओळखीच्या कुणाला तरी पैशांची गरज असते म्हणून आपल्याकडचे पैसे देतो. परंतु ज्या व्यक्तीला आपण पैसे देतो ती व्यक्ती मात्र आपले पैसे परत करताना टाळाटाळ करू लागते. इतकंच कशाला, कधी कधी व्यवसायात सुद्धा आपण एखाद्याला उधार देतो, पण तो व्यक्ती मात्र पैसे परत करायचं नाव घेत नाही. तेव्हा आपल्याला अर्थातच मनस्ताप होतो. खरं तर अशी परिस्थिती जेव्हा उद्भवते तेव्हा आपण कायदेशीर सल्ला घ्यायचा असतो, परंतु जिथे परिस्थिती आपल्या हातात नसते तिथे आपण वास्तुशास्त्रानुसार किंवा ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय करून बघू शकतो. मंडळी, अशी परिस्थिती कधी तुमच्यावर आली आहे का? आली असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. त्यावेळी तुम्ही काय केलं ते सुद्धा सांगा. चला आता बघूया की समोरची व्यक्ती पैसे परत करत नसेल तर अशा वेळी आपले उधार दिलेले पैसे किंवा उसने दिलेले पैसे परत मिळवण्यासाठी काय उपाय करता येईल. हा उपाय शुक्रवारी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपण काही कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि या कापुराच्या वड्या जाळून त्यातून जो धूर बाहेर निघेल त्या धुरावरती आपण एखादे पात्र धरायचे आहे. हे पात्र धरल्यानंतर ती काजळी त्या पात्रामध्ये जमा होईल. या काजळीमध्ये तुपाचे किंवा मोहरीच्या तेलाचे काही थेंब टाकायचे आहेत. हे तेल आणि काजळी एकत्र करून त्यापासून काजळ बनवायचे आहे आणि या काजळाने ज्या व्यक्तीकडून आपले पैसे येणे बाकी आहेत त्या व्यक्तीचे फक्त पहिले नाव लिहायचे आहे. मंडळी, लक्षात ठेवा की या उपायाने त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाहीये, त्या व्यक्तीचं नुकसान सुद्धा होणार नाहीये. तर एखाद्या साध्या कागदावर ज्यावरती रेषा मारलेल्या नाहीत अशा कोऱ्या कागदावर सुद्धा आपण ते नाव लिहू शकता. हे नाव लिहिल्यानंतर हा कागद आपण आपल्या कपाटामध्ये किंवा तिजोरीमध्ये अशा ठिकाणी जिथे आपण पैसे ठेवतो तिथे ठेवायचा आहे आणि ज्या कागदावर नाव लिहिलेलं आहे त्यावर काहीतरी जड वस्तू सुद्धा ठेवायची आहे. हा उपाय करताना कुणालाही सांगू नये असं म्हटलं जातं. या उपायाने बुडणारे पैसे आपल्याला परत मिळू शकतात अशी एक मान्यता आहे. मंडळी, खरं तर आणखीन एक उपाय म्हणजे कोणालाही पैसे देताना परत येण्याची खात्री असेल तरच द्यावेत. त्यासाठी कायदेशीर तरतुदी पार पाडल्या जाव्यात. म्हणजे मग समोरच्याने पैसे बुडवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा करता येते.
आता मान्य आहे की बऱ्याचदा अशीही परिस्थिती असते की जवळच्या मित्रांमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये पैशांचे व्यवहार केले जातात आणि मग आपलाच मित्र आहे किंवा आपलेच नातेवाईक आहेत म्हणून कुठल्याही कायदेशीर तरतुदींचं पालन केलं जात नाही, विश्वासाने पैसे दिले जातात. अशा वेळी असे पैसे परत कसे मिळवायचे हा मोठा प्रश्न होऊन बसतो. यासाठी तुम्हाला तंत्रशास्त्र मदत करू शकतं. तंत्रशास्त्रानुसार घरातल्याच दोन वस्तू वापरून तुम्ही काही उपाय करू शकता ज्यामुळे तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील.
कोणत्या आहेत त्या दोन वस्तू आणि त्या वस्तूंचा उपाय कसा करायचा हे आता बघूया. त्या दोन्ही वस्तू अगदी साध्या आहेत, कोथिंबीर आणि जिरे. जेवणाची चव तर वाढवतातच, पण त्याचबरोबर या तुमचं नशीबही बदलू शकतात. विश्वास बसत नाहीये? चला पुढे ऐका. कोथिंबीर आणि जिऱ्यामध्ये औषधी गुणधर्मही आढळतात, पण यांचा जर आपण तंत्रशास्त्रानुसार वापर केला तर घरात सुख, शांती आणि समृद्धी तर येईलच, पण याशिवाय अनेक फायदे होऊ शकतील. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकेल. तर चला मग अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी आपल्याला कोथिंबीर आणि जिऱ्याचा कसा उपयोग करायचा आहे ते बघूया. तंत्रशास्त्रानुसार जर तुमचे पैसे कुठेतरी अडकले असतील किंवा तुमचं काम होत नसेल तर शुक्रवारी एका कागदावर पैसे घेणाऱ्याचं नाव लिहा आणि त्यात थोडीशी सुकलेली कोथिंबीर टाकून त्याची एक पुडी बनवा आणि मग त्या कागदाच्या पुडीला वाहणाऱ्या पाण्यामध्ये अर्थात वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करा. हे करताना मार्गात काही अडथळा येणार नाही, कुणी तुमच्याशी बोलणार नाही, कुणी तुम्हाला टोकणार नाही याची काळजी घ्या. यामुळे तुमचे अडकलेले पैसे परत मिळतीलच, पण तुमचं उत्पन्न वाढण्यासही मदत होते असं म्हटलं जातं. आता यानंतर आपण बघूया की जिऱ्यांचा उपयोग आपल्याला कसा करायचा आहे. या उपायाने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते असं म्हटलं जातं. शुक्रवारी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर काही चांदीची नाणी आणि मुठभर जिरे लाल कपड्यात बांधून ठेवा. पूजा आणि आरती झाल्यानंतर तुम्ही लाल कपड्यामध्ये जे गुंडाळून ठेवलं आहे ती पुडी उचला आणि तशीच तुमच्या तिजोरीत पैशाच्या ठिकाणी ठेवा. जिथे तुम्ही पैसा ठेवता तिथे ठेवा. असं केल्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि घरातल्या सदस्यांची उन्नती होते असं मानलं जातं. आता एक उपाय बघूया आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी. लाख प्रयत्न करूनही पैसा घरात टिकत नसेल, आर्थिक स्थिती चांगली होत नसेल तर हिरव्या कोथिंबीरीची युक्ती तुम्हाला मदत करू शकते. दर बुधवारी गाईला हिरवी कोथिंबीर खाऊ घाला. असं केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते आणि खर्चावरही नियंत्रण येते. त्याचबरोबर प्रत्येक क्षेत्रात यशही मिळू लागते आणि पैसाही मिळतो. आता जर तुमच्या घरात काही वास्तुदोष आहे किंवा काही नकारात्मकता आहे असं तुम्हाला वाटत असेल तर जिऱ्याने तुमची दृष्ट काढा. अर्थात हातामध्ये जिरे घेऊन 7 वेळा ते स्वतःवरनं ओवाळायचे किंवा ज्या व्यक्तीला दृष्ट झाली असं वाटतंय तिच्यावरनं ओवाळायचे आणि मग ते आगीमध्ये टाकून द्यायचे. हे करताना लक्षात ठेवा की कोणी तुम्हाला पाहणार नाही. यामुळे जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती संपून जाईल आणि सकारात्मक प्रवाह कायम राहील. आता एक उपाय बघूया ज्यामुळे घरात सुखशांती नांदेल आणि भांडणं होणार नाही. भांडणं ही फार मोठी समस्या असते. तंत्रशास्त्रानुसार घराच्या पूर्व दिशेला थोडीशी सुकलेली कोथिंबीर ठेवा आणि तिथे हनुमान चालिसाचा पाठ करा. असं केल्यानंतर घरात सुखशांती नांदेल आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम राहील. आता तुमचा दिवस चांगला जात नसेल तर काय करायचं?
गुरुवारी सकाळी घरातून बाहेर पडताना जिरे खावे. असं केल्याने तुमचा दिवस चांगला जातो आणि ज्या कामासाठी तुम्ही घर सोडत आहात, अर्थात बाहेर पडत आहात, ते कामही पूर्ण होतं. त्याचबरोबर जिरे खाल्ल्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आयुर्वेदानुसार रोज जिऱ्याचं पाणी प्यायल्याने अनेक आजारही बरे होतात. स्मरणशक्तीसुद्धा चांगली होते आणि मजबूत होते.
अडकलेले पैसे परत मिळवण्याचा आणखीन एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. तो असा की एक लांब लचक मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर सेलोटेपने चिटकवावं. रोज संध्याकाळी त्याला उदबत्तीने ओवाळावं. हा तोडगा ज्यांचे पैसे अडकून पडले आहेत त्यांनी अवश्य करून पाहण्यासारखा आहे. सलग हा उपाय केला असता 3 ते 4 महिन्यांमध्ये अडकलेले पैसे परत येतात असं म्हटलं जातं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्रानुसार, तंत्रशास्त्रानुसार आणि ज्योतिषशास्त्रानुसार कुठले उपाय करावे जेणेकरून अडकलेले पैसे परत मिळतील या संदर्भातले उपाय जाणून घेतले. पण या सगळ्या उपायांमध्ये महत्त्वाचा असतो तो तुमचा विश्वास. कुठलाही उपाय करताना जर त्यावर तुमचा विश्वास असेल तरच तो उपाय करा, कारण तरच तुम्हाला त्याचा लाभ होईल. मंडळी, वास्तुशास्त्र, jyotishshastra, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. jyotishshastra, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.